बातम्या विस्तारानं पाहूयात आणि सुरुवातीला भाजपच्या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची बातमी. शिर्डीमध्ये होत असलेल्या महाअधिवेशनामध्ये आज पंधरा हजार कार्यकर्ते हजर राहणार आहेत. भाजपची संघटनात्मक बांधणी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे पाहता अधिवेशन महत्त्वाचं मानलं जात आहे. आगामी पालिका निवडणुकीमध्ये महायुती म्हणून एकत्र लढावं की कार्यकर्त्यांना स्वबळावर लढण्यासाठी तारेला लागण्याचे आदेश द्यावेत, या संदर्भात देखील महाअधिवेशनामध्ये चित्र स्पष्ट होईल. काय असेल भाजपचं पालिका मिशन याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. आजच्या अधिवेशनाला अमित शहा देखील हजर राहणार आहेत अशी माहिती मिळतेय. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी प्रतिनिधी रौनक कुकडे आपल्या सोबत आहेत. अधिवेशनस्थळी ते सध्या हजर आहेत आणि तिथून ते आपल्याला माहिती देतील. रौनक, आगामी पालिका निवडणुका पाहता आजचे अधिवेशन कोणत्या अर्थाने महत्त्वाचं ठरणार आहे, काय महत्त्वाचे निर्णय घेतले जातील अशी शक्यता आहे?
मुख्यतः रुजिता, जर आपण बघितलं तर हे जे महत्त्वाचं अधिवेशन दोन दिवसीय भाजपचे अधिवेशन आहे. काल काही महत्त्वाच्या बैठकी या शिर्डीमध्ये पार पडल्या. त्यामध्ये आमदार खासदारांसोबत जे मंत्री आहेत त्यांना मुख्यमंत्री आणि जे संघटन प्रभारी महाराष्ट्राचे आहेत त्यांनी संबोधित केले आहे आणि मुख्यतः सगळ्यांना हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की जे संघटन पर्व सध्या भाजपमध्ये सुरू आहे त्यामध्ये जास्तीत जास्त नोंदणी करायची आहे, सदस्यता अभियान जोरात राबवायचं आहे आणि याची संपूर्ण दखल संघटन पातळीवर जे वरिष्ठ नेते आहेत ते घेतील अशा स्वरूपाची सूचना जी आहे ते आमदार, मंत्री आणि खासदार या सगळ्यांना करण्यात आलेली आहे. दुसरं महत्त्वाचं, आजचा जो दिवस आहे सकाळी अकरा वाजल्यापासून अधिकृतपणे हा हे जे अधिवेशन आहे याला सुरुवात होणार आहे. सुरुवातीला स्वामी विवेकानंद संदर्भातलं एक व्याख्यान इथे होईल आणि त्यानंतर अध्यक्षीय प्रस्तावना चंद्रशेखर बावनकुळे ठेवतील. या पहिल्या सेशनचं जे शेवट आहे ते नितीन गडकरी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या भाषणातून होणार आहे. मुख्यतः आपण आपल्याला माहिती आहे की नितीन गडकरींना ऐकण्यासाठी जे कार्यकर्ते आहेत नेहमीच उत्सुक असतात, त्याच्यामुळे निश्चितपणे जे महत्त्वाच्या भाषणाकडे सगळ्यांचं लक्ष असेल त्यामध्ये एक नितीन गडकरी यांचं भाषण असेल. साधारणतः साडेबाराच्या सुमारास ते भाषणासाठी मंचावर उपस्थित राहतील. सेकंड जे सेशन आहे त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव, ज्या पद्धतीनं भाजपनी या संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळवलं आहे त्यामुळे जनतेचे आभार आणि मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन अशा स्वरूपाचा एक प्रस्ताव आशिष शेलार मांडतील आणि भारती पवार त्याला अनुमोदन देतील. आणि साधारणतः आपण इथे व्यवस्था बघू शकतो की कशा मोठ्या अशा स्वरूपाचं हे मंडप जे आहे ते इथे उभारण्यात आलेलं आहे. साधारणतः जी माहिती भाजपकडनं देण्यात येते त्यानुसार पंधरा हजार पदाधिकारी या संमेलनासाठी शिर्डीमध्ये उपस्थित असतील आणि हळूहळू आता इथे जे पदाधिकारी आहेत ते पोचायला सुरुवात झालेली आहे. साडेचारच्या सुमारास अमित शाह, केंद्रीय मंत्री अमित शाह या संपूर्ण अधिवेशनाला संबोधित करणार आहे आणि ज्या ज्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की अमित शहा मुख्यतः या सं महानगरपालिकाच्या ज्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये गे पुढच्या काही महिन्यांमध्ये होऊ घातलेल्या आहेत त्या संदर्भात काय मार्गदर्शन करणार आहे, युती महायुती म्हणून या सगळ्या संपूर्ण निवडणुकीमध्ये सामोरं जायचं आहे किंवा भाजपने आपला स्वतःचा वेगळ्या पद्धतीने विचार करायची गरज आहे, कारण संघटन वाढत चाललेलं आहे. असे अनेक मेसेजेस या अधिवेशनाच्या माध्यमातून जनतेला, कार्यकर्त्यांना मिळेल अशी अपेक्षा जी आहे ती व्यक्त केली जाते.
निश्चित, आणि त्यामुळे अधिवेशनासाठी जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. रौनक, तुम्ही सोबत राहा. यानंतर जिथे भाजपचे नेते थांबलेले आहेत त्या हॉटेलजवळ प्रांजल कुलकर्णी आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊयात. प्रांजल, सध्या काय हालचाली सुरू आहेत, किती वेळात हे भाजपचे सर्व नेते अधिवेशनासाठी पोहोचतील आणि सध्या कोणकोणते नेते त्या ठिकाणी हजर आहेत?
ऋतुजा, आपण बघितलं तर हे अधिवेशन आज होतंय. त्यापूर्वी काल बैठकांचं सत्र खरं तर पार पडलं होतं. कोर कमिटीची बैठक भाजपची झालेली होती. देवेंद्र फडणवीस असतील, विनोद तावडे असतील, चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण आणि यासह इतर अनेक मोठे नेते असतील, पदाधिकारी जे आहेत ते इथे उपस्थित होते. काल आपण बघितलं तर साधारणतः सायंकाळी सात वाजता या बैठकींना सुरुवात झालेली होती. यामध्ये सुरुवातीची जी बैठक झाली ते प्रदेश पदाधिकारी असतील, मंत्री असतील यांच्यासोबत पार पडले आणि त्यानंतर खासदार आमदारांची बैठक जी आहे ती रात्री उशिरापर्यंत सुरू होती. एकंदरीत आपण बघितलं तर आता कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्या त्या त्यामध्ये घवघवीत यश मिळालेलं भाजपला मिळालेलं होतं आणि त्यानंतर आज हे अधिवेशन होत आहे. आपण जर बघितलं तर संपूर्ण शिर्डी जे आहे त्या शिर्डीमध्ये भाजपचे होर्डिंग हे लागलेले आहेत, झेंडेमय खरं तर झालेले आहेत. यासोबतच ठिकठिकाणी देवेंद्र फडणवीसांचे देखील होर्डिंग जे आहे ते दिसून येत आहेत आणि आज हे अधिवेशन होत आहेत. आपण बघितलं तर अमित शहा हे दुपारी येणार आहेत, साधारणतः चार वाजेच्या सुमारास ते अहमदनगरमध्ये अहिल्यानगरमध्येच असलेल्या शनी शिंगणापूरच्या मंदिरामध्ये जाणार आहेत. साधारणतः तिथे दहा ते पंधरा मिनिटं ते थांबतील, तिथे ते दर्शनही घेतील. त्यानंतर शिर्डी साई मंदिरात येणार आहेत. साईबाबा मंदिरामध्ये साधारणतः वीस मिनिटं त्यांचा राखीवा देण्यात आलेला आहे. विधिवत पूजा ते करणार आहेत, दर्शन ते घेणार आहेत आणि त्यानंतर सायंकाळी अधिवेशनाच्या ठिकाणी ते उपस्थित असतील आणि तिथे ते संबोधन करतील. एकंदरीत आपण बघितलं तर हे शिर्डीमध्ये अधिवेशन होत आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर, महायुतीची सत्ता आल्यानंतरचं हे पहिलंच अधिवेशन आहे. त्यामुळे राज्यभरातूनच कार्यकर्ते असतील, पदाधिकारी हे इथे येऊन पोहोचत आहेत, आमदार खासदार देखील आहेत. आणि आज एकंदरीतच म्हणजे आपण बघितलं तर शिर्डी ही नगरी आहे, श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र जो आहे तो साईबाबांनी संपूर्ण देशाला दिलेला होता आणि याच शिर्डीमध्ये आज भाजपचं हे मंथन होणार आहे. त्यामुळे एकंदरीतच अमित शहा असतील किंवा इतर नेते आज नक्की काय बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील आता लवकरच येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवरती भाजप आता संघटन मजबूत करण्याचा प्रयत्न आहे. भाजपचा आता मास्टर प्लॅन देखील तयार झालेला आहे आणि त्यासाठीच ही संपूर्ण तयारी जी आहे ती आता सुरू आहे. ऋतुजा.
निश्चित, त्यामुळे संघटनात्मक बांधणी आणि आगामी पालिका निवडणुका हे पाहता असं हे अधिवेशन अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. रौनक आणि प्रांजल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.